नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चौघा भामट्यांनी ट्रॅक्टर चालविण्यास नेले, परस्पर विकून टाकले. दिंडोरी तालुक्यातील शेतकऱ्याला गंडविल्याचा प्रकार समोर आलाय. दरमहा मोबदल्यासह बँकेचे हप्ते भरण्याची ग्वाही देत चौघा भामट्यांनी ट्रॅक्टर चालवण्यास घेऊन बँकेसह शेतकऱ्यांनी खरेदी केलेले ट्रॅक्टर चालवण्यास घेऊन मोबदल्यासह बँकेचे हप्ते न भरल्याने हा प्रकार पोलिसात पोहोचला असून या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मुंबई नाका पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या दोन संशयितांना दिंडोरी पोलिसांकडून ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी परस्पर विकलेला एक ट्रॅक्टर चांदवड तालुक्यातून ताब्यात घेतलाय. अजून बरेच ट्रॅक्टर या संशयितांकडून मिळणार असल्याचं मुंबई नाका पोलिसांनी सांगितलंय. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.